जी काही सावली आहे, सावली मात्र इथे किचनमध्ये काम करत असते आणि जी काही आता इथे तिची वहिनी आहे ती इथे कपड्यांच्या घड्या घालत असते, तिच्या खोलीमध्ये बसलेली असते. तेव्हा जी सावली आहे ती मात्र इथे तिच्याकडे येते आणि सावली तिच्याकडे आल्याच्या नंतर ती तिच्याशी बोलायला सुरुवात करते. ती म्हणत असते की काय चाललेलं आहे, तू कशी आहे, सर्व काही ठीक तर आहे ना? या सर्व गोष्टी इथे आता ती तिच्याशी बोलत असते आणि ह्या सर्व गोष्टी इथे ती तिच्याशी बोलल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो जेव्हा सावली म्हणत असते, हे बघा वहिनी, मला माहिती आहे मी खरी आहे किंवा मी कुठल्याही चुकीची गोष्टी किंवा चुकीचं काम केलेलं नाही आहे आणि त्याचबरोबर इथे आता अस्मीने केलेले आरोप हे सुद्धा खोटे आहेत, हे सुद्धा मला माहिती आहे, पण मला माहिती आहे माझा विठुराया माझ्यासोबत आहे. तेव्हा आता इथे ती तिला म्हणते इथे बस आणि त्याचबरोबर तू एवढी साधी आणि सरळ राहू नकोस, कारण आजची दुनिया जी आहे ती खूपच जास्त विचित्र आहे. काही जरी झालं तरीसुद्धा तू एका गोष्टीचा इथे विचार करायला हवास आणि ते म्हणजेच की जी काही आता इथे सावली आहे ती तिला बोल जी काही आपली ही आहे ऋतू आहे ती तिला म्हणत असते, हे बघ सावली, तुला माहिती आहे ना कशा पद्धतीने सर्व गोष्टी इथे होत आहेत आणि त्याचबरोबर काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता जी काही अस्मी आहे, अस्मी ही खोटी आहे, पण तू कशा पद्धतीने स्वतःला सिद्ध करणार आहेस? प्रत्येक वेळी शांत बसणं किंवा प्रत्येक वेळी आपण किती खरं आहोत ह्याचीच प्रत्येक वेळी गोष्ट सांगणं हे मात्र तितकं बरोबर नाही असं इथे ती तिला बोलत असते. तेव्हा सावली म्हणते, हो वहिनी, मला ह्या सर्व गोष्टी इथे माहिती आहेत, पण तुम्ही अजिबातच काळजी करू नका, सर्व काही इथे पाहिजे त्याच पद्धतीने आणि मला पाहिजे त्याच गोष्टी मी इथे व्यवस्थित करण्याचं कामसुद्धा करेल असं इथे ती बोलते. आणि त्याचबरोबर सावली बोलत असते, नाही वहिनी, मला सगळ्यावरती भरभरून प्रेम करायला आणि त्याचबरोबर मला माझ्या आईवडिलांनी सगळ्यांनाच मदत करायला शिकवलेलं आहे, सगळ्यांवर माया करायला शिकवलेलं आहे असं इथे ती सावली बोलत असते. इकडे मात्र आता जी काही आपली ऐश्वर्या आहे, ऐश्वर्या मात्र इथे अस्मीवरती प्रचंड चिडते. ती इथे तिला बोलत असते की तुला एक काम सांगितलं होतं आणि ते काम तुला असं सांगितलं होतं आणि ते म्हणजेच की साधी एक गोष्ट तुला सांगितली होती की फक्त जे काही ऑर्डर केलेले पराठे आहेत ते घ्यायचे होते आणि ते व्यवस्थित सर्व करायचे होते. एवढी साधी गोष्ट तुला इथे जमली नाही. आणि तेव्हा मला वाटलं होतं की ज्या मुलीचं लग्न मी इथे सारंगबरोबर लावणार आहे किंवा सारंगसोबत लावणार आहे ती मुलगी खूपच जास्त स्मार्ट असेल, पण ती मुलगी एवढी ढ आहे किंवा ती मुलगी अशा पद्धतीची आहे हे मात्र मला इथे ठाऊक नव्हतं, माहिती नव्हतं. तेव्हा आता इथे जी अस्मी आहे ती इथे बोलण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते, वहिनी प्लीज मला थोडंसं समजून घ्या आणि मी ह्या सर्व गोष्टी मुद्दामहून केलेल्या नाही आहेत आणि त्याचबरोबर हे सर्व काही या पद्धतीने नाही झालेलं. काही जरी झालं तरीसुद्धा इथे आता जी काही अस्मी आहे ती इथे ऐश्वर्याशी बोलत असते आणि तेव्हा ऐश्वर्या तिच्याशी खूपच जास्त चिडून बोलण्याचं काम करते. ती म्हणत असते की नाही, अजिबातच मला तुझं कुठलीच गोष्ट ऐकायची नाही आणि त्याचबरोबर तू समजतेस कोण स्वतःला, तुझी हिंमत कशी झाली असं हे सर्व काही करण्याची, तुझ्यामुळे आज किती काय काय मला सहन करावं लागलेलं आहे, ऐकून घ्यावं लागणार आहे आणि त्याचबरोबर आत्ताच्या आत्ता इथून माझ्या खोलीतून तू निघून जा असं म्हणूनच ऐश्वर्या अस्मीला तिथून बाहेर लावून देते. आणि तेव्हा इडियट म्हणते आणि काय म्हणायचं ह्या मुलीला, कशी आहे ही आणि हिला साधे बेसिक गोष्टी हिला जमत नाही आहेत आणि त्याचबरोबर हिला सारंगची बायको व्हायचं आहे असं सुद्धा इथे ती बोलते. आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला जो काही इथे नागराज आहे, म्हणजेच जो काही इथे आता जयंत आहे तो मात्र इथे आता एका ठिकाणी असतो आणि त्याचबरोबर इथे त्याची बायकोसुद्धा असते आणि त्या त्यांचं असं म्हणणं असतं की आता अस्मी त्या घरामध्ये गेलेली आहे, अस्मीला त्या लग्नामधून पळून जाण्यासाठी आपण मदत केली होती, पण मात्र अस्मीनं आता इथे आपल्या ह्या सर्व गोष्टी ऐकलेल्या आहेत. ही सुद्धा गोष्ट तेवढी जास्त महत्त्वाची असली तरीसुद्धा आपल्याला ह्या सर्व गोष्टी इथे या पद्धतीने कळायला हव्या आहेत किंवा तिनं असं का केलं हे सुद्धा कळायला हवंय. तेव्हा आता इथे मात्र जी काही मंदाकिनी आहे तिला असं वाटत असतं की नाही, आपण आता तिला सर्व गोष्टी व्यवस्थित समजून सांगायला पाहिजेत किंवा सर्व गोष्टी इथे व्यवस्थित समजून सांगितल्याच्या नंतरच तिला आपल्याला कळेल की ती नेमकी का अशी वागलेली आहे. पण आता इथे जर अस्मीने आपलं नाव घेतलं आणि सारंगसमोर ती जर काही बोलायला गेली तर मात्र तीच त्या गोष्टीमध्ये अडकू शकते किंवा तीच त्या गोष्टीमध्ये इथे फसू शकते असं सुद्धा इथे ती बोलत असते. आणि ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र सार हे एका गोष्टीसाठी किंवा हे एका ह्याच्यासाठी खूपच चांगलं होईल असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आता मात्र प्रेक्षकांनो दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते, सारंग छान पद्धतीने इथे तयार झालेला असतो आणि तयार झालेला जो काही सारंग आहे तो इथे ऑफिससाठी निघालेला असतो. <coughs> आता सॉरी सारंगला ऑफिसला जाताना जी काही अस्मी आहे ती ते पाहते की तो ऑफिसला चाललेला आहे म्हणून आणि ऑफिसला चाललेला आहे ही गोष्ट इथे तिनं पाहिल्याचा त्यानं पाहिल्याचा नंतर मात्र ती त्याला आवाज देते आणि म्हणते सारंग. तेव्हा इथे तो तिला विचारतो की काय झालेलं आहे, कशासाठी मला आवाज दिलेला आहेस. तेव्हा इथे ती बोलत असते मी ॲक्च्युली बाहेर चाललेले आहे, प्लीज तू मला एका ठिकाणी ड्रॉप करशील का, आणि मी एकटीच चाललेली आहे, मला खूपच जास्त भीती वाटते, प्लीज तू माझं एक काम कर ना, मला मदत कर ना. ह्या सर्व गोष्टी इथे आता तो बोलत ती बोलत असते आणि तेव्हा सारंगला तर खरं तर तिच्यापासून लांबच राहायचं असतं. काही जरी झालं तरी ती सुद्धा तिच्याजवळ जायचं नसतं किंवा तिच्यापासून खूप मे अंतर जे आहे ते मेंटेन ठेवायचं असतं, म्हणूनच तो सर्व काही प्रयत्न करत असतो. पण आता प्रेक्षकांनो ह्या सर्व गोष्टी इथे त्यानं केल्याच्या नंतर आता मात्र जी काही अस्मी आहे अस्मीला शेवटी तिला त्याला तिथून घेऊन जाणं हे भागच पडलेलं असतं. आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र जी काही आपली ही आहे म्हणजेच की जी काही जयंती आहे, जयंती मात्र इथे तोंडाला फेस पॅक तिने लावलेला असतो आणि ती स्वतःचा एक व्हिडिओ शूट करत असते. रील्स इन्स्टावर टाकायचे असते, इंटरनेटवर बऱ्याच अशा साईट्स आहेत तिथे तिला टाकायचे असते आणि खूप सारे फॉलोअर्स लाईक्स तिला मिळवायचे असतात, म्हणून तिचं ते चालू असतं. आणि कुठलंही कामधाम ती इथे करत नसते आणि कुठलंच कामधाम न करण्यामुळे तिच्या सासूचे म्हणजे सावलीच्या आईचे खूप जास्त चिडचिड होत असते, अगदी साहजिकच आहे म्हणावं. आणि तेव्हा आता इथे जयंती बोलत असते माझा नवरा एवढ्या सिटीत कामाला गेलेला आहे, नोकरीला लागलेला आहे आणि मला काम करायची काय गरज आहे आणि मी का आणि कशामुळे काम करू वगैरे वगैरे, मी अजिबातच काम वगैरे करणार नाही आणि तुम्ही तुम्हाला जे काही गोष्टी इथे करायच्या आहेत त्या तुम्ही गोष्टी इथे करा आणि मी अजिबातच ह्या सर्व गोष्टी इथे अशा पद्धतीने नाही ऐकून घेणार वगैरे वगैरे हे सर्व काही इथे ती बोलते. तिनं ह्या सर्व काही गोष्टी इथे आता बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो जी काही आपली आता इथे सावली आहे सावली मात्र इकडे दुसऱ्या बाजूला ह्या दोघांना इथे जाताना पाहत असते आणि तिनं ह्या दोघांना इथे पाहिल्याच्या नंतर तिला सुद्धा खूपच जास्त इथे वाईट वाटत असतं की ही दोघंजणं एकत्र चाललेले आहेत म्हणून. अशा पद्धतीने आता इथे ती एक गोष्टीचा विचार करत असते की हे सर्व काय आहे आणि कशा पद्धतीने आता हे दोघेसुद्धा बाहेर चाललेले आहेत आणि त्यामुळे तिला खूपच जास्त खरं तर वाईट वाटत असतं. पण आता तिच्याकडे कुठला पर्यायसुद्धा नसतो आणि त्यामुळे ती शांत बसणंच अगदीच तिला वाटत असतं की ठीक आहे जाऊ देत, आता ह्या मी काहीच बोलू शकत नाही वगैरे वगैरे. पण इकडे मात्र जी काही जयंती आहे जयंतीने मात्र इकडे खूपच जास्त तांडव घातलेलं असतं, खूपच जास्त इथे तिनं खूप जास्त ह्या सर्व काही गोष्टी इथे तिनं केलेल्या असतात. पण आता तिच्याकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसल्यामुळे ती शांत बसणंच हे सर्व काही व्यवस्थित आणि बेटर समजत असते. तर आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र जे काही सावलीचे बाबा आहेत ते मात्र इथे सावलीच्या आईला व्यवस्थित पद्धतीने समजावून सांगण्याचं काम करत असतात. ते म्हणत असतात की हे बघ, तू अजिबात काळजी करू नको, सर्व काही ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्या गोष्टी आहेत त्याच पद्धतीने राहू दे आणि त्याचबरोबर तुला ह्या सर्व गोष्टींची काळजी करण्याची काहीही गरज नाही आहे आणि त्यामुळे तू अजिबातच हे सर्व काही इग्नोर कर, तू टाळ आणि काही जरी झालं तरीसुद्धा इथे आपण तिला जास्त व्हॅल्यू दिली, जास्त किंमत दिली तर मग मात्र ती कशा पद्धतीने बिहेव करते हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित पद्धतीने माहिती आहे. त्यामुळे इथे आता तू अजिबातच इथे ह्या सर्व काही गोष्टी ज्या आहेत तू त्या इथे टाळूनच दे वगैरे वगैरे असं इथे ती बोलत असते. आणि तिनं ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता प्रेक्षकांनो, जी काही सावली आहे, सावली मात्र इकडे दुसऱ्या बाजूला ह्यांना जाताना पाहत असते आणि ह्या दोघांना इथून जाताना तिने पाहिल्याच्या नंतर आता जी काही आपली अस्मी आहे, अस्मी मात्र इथे मुद्दामूनच सारंगच्या जवळजवळ येण्याचं काम करत असते. आणि तेव्हा बाहेर उभा असलेला जो काही सारंग आहे, सारंग तिला माहिती असतं की जी काही सावली आहे, सावली सावलीसुद्धा इथे आता आलेली असते आणि सावलीसुद्धा इथे आल्याच्या नंतर तिनं तिला माहिती असतं की आता आणि जेव्हा इथे अस्मी पडते आणि तेव्हा आता इथे सारंग जो आहे तो इथे सारंग तिला सावरण्याचं काम करत असतो आणि सारंगने इथे आता तिला सावरण्याचं काम केल्याच्या नंतर आता इथे जी काही आपली ही आहे सावली आहे, सावली मात्र इथे एका गोष्टीचा विचार करते आणि त्याचबरोबर तिने विचार केल्याच्या नंतर जी काही ऐश्वर्या आहे, ऐश्वर्या इथे तिला एक गोष्ट इथे बोलत असते आणि ती बोलते की हे सर्व काय आहे आणि त्याचबरोबर हा सर्व काही काय प्रकार आहे वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे आता ती तिच्याशी बोलायचं काम करत असते. ती म्हणत असते की हे बघ सावली, तू आणि तुझा भाऊ जो आहे तू ते दोन हात लांबच राहा आणि तुला जी काही इथे कामं करायला सांगितलेली आहे ती इथे ओ तू तीच कामं करायची आहेत वगैरे वगैरे असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आणि तिनं ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो जो काही आपला आता इथे हा आहे म्हणजेच की सुख सखदेव आहे तो मात्र इथे बोलण्याचं काम करत असतो की ठीक आहे असू देत आणि ह्या सर्व गोष्टी आता तू जास्त इथे मनावर सुद्धा घेऊ नकोस वगैरे वगैरे असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. त्यांना आता ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलायच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो जे काही आता सावली आहे, सावलीने इथे हे सर्व काही पाहिलेलं असतं की हे सर्व या पद्धतीने इथे होत आहे आणि त्याचबरोबर आता काही जरी झालं तरी सुद्धा इथे आपण या पद्धतीने ह्या सर्व गोष्टी इथे नाही केल्या पाहिजे किंवा ह्या सर्व गोष्टी आपल्यासमोर इथे होत आहेत. म्हणूनच आता इथे आपली जी काही सावली आहे, सावली मात्र इथे खूपच जास्त इथे टेन्शनमध्ये सुद्धा आलेली असते. तिचं असं म्हणणं असतं की नाही, ह्या सर्व काही गोष्टी ज्या आहेत त्या इथे अशा पद्धतीने इथे झालेल्या आहेत, त्यामुळे आपण इथे थोडंसं वेगळ्या पद्धतीने हे सर्व काही ते केलं पाहिजे वगैरे वगैरे असं इथे ती बोलते. आणि त्यानुसार त्यानुसार आता इथे प्रेक्षकांनो जी काही आपली आता इथे सावली आहे, सावली मात्र इथे खूपच टेन्शनमध्ये आलेली असते, कारण तिला असं वाटत असतं की जी अस्मी आहे ती मात्र एक नंबरची खोटारडी आहे आणि तिचा खोटेपणा कशा पद्धतीने सर्वांसमोर आणायचा हे सुद्धा आता तिला इथे पाहायचं असतं. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर डेली मालिकांचे रिव्ह्यू जर ऐकायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करून पाहत राहा याच नवनवीन पद्धतींचे सारे एपिसोड्स. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि त्यासोबतच इंटरेस्टिंग अशा अपडेटसोबत, एपिसोडसोबत. तोपर्यंत पाहत राहा सावळ्याची जणू ही सावली. भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.